मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
मलकापूर शहरातील एस टी बस डेपोमधून निघणाऱ्या गाड्या विना फलक असल्यामुळे प्रवाशांची तारांबळ उडते. बस चालकाला विना फलकाची गाडी का चालवता, तर गाडी कुठे जात आहे विचारणा केल्यावर चालकानं उत्तर न देता गाडी पळवली आहे. सविस्तर वृत्त असे की दिनांक सात जुलै रोजी दुपारच्या वेळेस अनेक प्रवाशांच्या गर्दीमुळे आमच्या प्रतिनिधींचं लक्ष मलकापूर बस स्टँडकडे वेधलं गेलं. त्यावेळी काही प्रवाशांची वेळेवर गाडी नाही लागली, तर काही प्रवाशांनी गाडीला फलक नसल्यामुळे गाडी समोरून निघून गेली. म्हणून मलकापूर आगाराच्या विरोधात अनेक प्रवाशांची नाराजी दिसून आली. त्यावेळी बस चालकानं बसला फलक लावले नसल्यामुळे अनेक प्रवासी भर उन्हात उभे दिसून आले. तर आमच्या प्रतिनिधींच्या समोर अशा प्रकारचं कृत्य दिसून आलं. अनेक गाड्यांना फलक नसल्याचं दिसून आल्यावर एक बस थांबवत बस चालकाला विचारणा केली, बस कुठे जात आहे? तेव्हा त्यांनी कोणत्याही प्रकारचं उत्तर न देता बस पुढे काढून घेतली. फलक असताना लावत नसल्याचं हे दिसून आलं. तर काही बसला फलक नसल्यानं बस समोरील काचांवर चुन्यानं गावाचे नाव लिहिले जात असल्याचंही निदर्शनास आलंय. तसेच प्रवाशांच्या होणाऱ्या गैरसोयीबद्दल काही प्रवाशांनी अनेक वेळा पत्रव्यवहार केल्यानंतरही परिस्थिती तशीच्या तशीच असल्यामुळे आज रोजी आमच्या प्रतिनिधींनी घटनास्थळी जाऊन खरी बाब उघडकीस आणली आहे.
माझं नाव विजय चव्हाण, माजी सरपंच जहागीरपूर. अजून जे गाडी निघते तिला फलक बोर्ड नसते.
कुठून गाडी निघते?
मलकापूरहून
मलकापूर बसस्थानकावरून.
बस स्टँड आणि तिला फलक नसते.
बरं.
गाडी कुठे चालली, काय चालली, माझा हात देवा कोण थांबत नाही आणि गाडी कुठली आहे हे पण समजत नाही. स्वतः मला आढळलं ते, मी दोन वेळा आढळलं. आणि जहागीरपूर गावा माझं, त्याला टेंबी बोर्ड लागेल असते. वारंवार तक्रारी देऊन, लेखी अर्ज देऊन ग्रामपंचायतचे, तरी पण यांना फलक बदलवला नाही. टेंबीच लिहिलेला आहे.
किती दिवसापासून तुम्ही अर्ज दिलेला आहे?
मी त्याला त्याला अर्ज एक दोन हजार अठरा ते एकोणीसमध्ये.
आणि आता आता चालू झालेला आहे का?
नाही, चालूच नाही झाला आजपर्यंत. दोन तीन अर्ज दिलेले आहे. माझ्याकडे त्याची वसूल पण असू शकते, कारण बरेच दिवस झाले त्याला.
हां. त्यानंतर आता तुम्ही दोन चार दिवसात अधिकाऱ्याशी बोलले का?
बोललो पण वारंवार त्याची उत्तर अशी असतात, आमच्याकडे बोर्ड नाही, आमच्याकडे होऊन जाईल, नंतर होईल, पाहून घेऊ. तुमच्या गावात गाडी येते, काय करणार तुम्हाला कोणता बोर्ड लावला तर? म्हणजे बोर्ड कोणता असतात काय करणार तुम्हाला? ते म्हणता तुमच्या गावामध्ये गाडी येते ना, मग तुम्हाला बोर्डाची काय गरज आहे?
म्हणजे अरेरावीच्या भाषेमध्ये बोलता का तुम्ही?
अरे भाषेमध्येच. आणि जहागीरपूर आता शाळा चालू झाल्यानंतर स्पेशल बस पाहिजे, माकोडीची वेगळी, जहागीरपूर वेगळी, तर एकच बस पाठवतो एखाद्या वेळेस. आणि तिचं टायमिंग नाही आहे काही, टायमिंग फिक्स कोणालाच माहीत नाही गावामध्ये की बुवा हे गाडी केव्हा लागते, हे केव्हा येते.
City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते है. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.